नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, सगळ्यात आधी गरजेचे आहे ते म्हणजे आपल्या चेहऱ्यावर एक स्माईल, एक स्माईल माझ्यासाठी, एक बाबांसाठी आणि एक युनिव्हर्ससाठी देऊन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला, सगळ्यात पहिल्यांदा खूप खूप सॉरी की तब्येत थोडीशी ठीक नसल्यामुळं काल मी काम नाही करू शकले, पण आज मी काम करेल नक्कीच. त्यामुळं सगळ्यांनी हाय करून आपले नंबरवरती घ्या. त्याचप्रकारे राहिलेल्या साड्यांनी जर आज आपले आपले पत्ते माझ्यापर्यंत पोहोचवले नाहीत तर उद्या त्या सगळ्या साड्या ज्या क्रिस्टलसहित आहेत किंवा बिना क्रिस्टलच्या आहेत त्या सगळ्या साड्यांचा लाईव्ह होईल आणि त्या साड्या तुमच्या तुम्ही पैसे दिले असेल तर तुम्हाला दुसऱ्या साड्या घ्याव्या लागतील, कारण मी पैसे माघारी देत नाही. तर खूप वेळा व्हॉट्सअपला नावं तुम्हाला सांगितली, काय केलं तरीही त्याचे पत्ते मिळत नाही आहेत, काही नाही आहेत. त्याच्यामुळं अतिशय गरजेचं आहे की आता मला त्या गा साड्या सेल करणं, त्यामुळे तेही लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट, तुम्हाला काहीही हवं असेल तर वरती दिलेल्या नंबरवरती माझ्याशी संपर्क साधा. तिसरी गोष्ट, खूप खूप सॉरी की आज मी राशी भविष्याचा व्हिडिओ नाही करू शकत आहे, कारण आत्ता पण टेम्परेचर आहे भरपूर सारा अंगामध्ये, त्याच्यामुळे ते नाही करू शकत आहे. तर आजच्या दिवस मला माफ करा. बाकी मी काम करेल, फक्त माझ्याच्याने बोलणं होत नाही आहे तेवढंच. चला, आज मस्तपैकी व्हिडिओ घेऊन आली आहे तुमच्यासाठी मी तो हा की राहू हा आत्ता सध्याचा राजा आहे. कोण रात्रीतनं आपल्याला करोडपती करेल याचा तोच मालक आहे. राहू ग्रह जर द्यायला उतरला तर भरभरून देतो आणि घ्यायला उतरला तर भिकारी करतोय. मी तुम्हाला खूप वेळा सांगितलेलं आहे. राहूसाठी छान छान छोटे छोटे उपाय तुम्हाला मी घेऊन आली आहे. राहू तुम्हाला तुमचा बळकट करायचा असेल तर टायगर I bracelet हे तुम्ही जरूर वापरा. टायगर आयचा डंबेल्स एखादा जवळ जरूर ठेवा, त्यामुळे राहू खुश राहतात किंवा वाईट हे देत नाहीत. आता कडुलिंबाच्या काडीचा एखादा उपाय तुम्हाला मी सांगते, त्याचप्रमाणे कलाव्याचा पण सांगते, त्याचप्रमाणे धने आणि जवस ह्याचा पण सांगते. हे छोटे छोटे उपाय तुम्हाला मी सांगतच आहे. आपण त्याबरोबरच नवग्रह चौकी घरात असणे किंवा रोज नवग्रह स्तोत्र वाचणे किंवा रोज नवग्रहाच्या देवळात जाणे या सगळ्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत, त्याही करत चला. तर कडुलिंबाच्या काडीचा हा उपाय करा, राहू खुश होईल आणि छप्पर फाडके देण्याची ती त्याची क्वालिटी आहे त्याच्यातली, ती तुम्हाला त्याचा लाभ होईल. एकदम राहू खराब झालाय कसं ओळखायचं, तर एकदम चांगला चालणारा धंदा एकदम बसला, एकदम चालना चा चांगली चालणाऱ्या नोकरीतनं आपल्याला काढून टाकलं गेलं, घराची परिस्थिती व्यवस्थित छान असताना काहीतरी कर्ज बाजार एवढा डोक्यावर झाला की गर्ज घर गाडी हे सगळं विकायची वेळ आली, त्यावेळी समजायचं की आपल्या पत्रिकेतला राहू खराब झालेला आहे आणि त्याला लवकरात लवकर जर आपण त्याचे उपाय नाही केले तर मात्र आपल्याला भिकारी बनवण्यापासून कोणी राहू राघव राहूच शकत नाही. म्हणजे तो करणारच, राहूच आहे, तो करणारच असे आहे. तर काय करायचं आहे, कडुलिंबाच्या का काडीमध्ये काय करायचं आहे हे लक्षात घ्या. ज्या ज्यावेळी घरात शिव्यांचा वर्षाव जास्त होऊ लागतो किंवा एखादा मनुष्य शिवरा असतो, त्याचा राहू खराब असतो आणि तो कर्मदळिंद्री असतो. शिव्या देणारी माणसं ही कर्मदळिंद्री असतात, कारण राहू त्यांचा कायम मागं लागलेला असतं. ही माणसं कधीही आयुष्यात दोन वेळचं खाऊ शकतात फक्त, पण त्यापेक्षा वेगळं काही कमवूही शकत नाही, तर राहू त्यांना देतही नाही, कारण त्यांना ते पटत नाही. त्यामुळे शिवी देणं, चिडणं, राग करणं या किती गोष्टी वाईट आहेत यावरनं लक्षात घ्या. तर लिंब, कडूलिंब आता जे गाव भागात आहेत त्या सगळ्यांना मिळतील, नाही मिळतील त्यांनी ॲमेझॉनवरनं क कडूलिंबाची पावडर मागवा. तर ज्यांना ज्यांना लिंबाचं झाड आहे, कडूलिंबाचं झाड, त्यांनी त्यांनी कडूलिंबाची काडी आणायची आहे आणि बेत काडी बदलून बदलून वापरली तरी चालेल. पहिली काडी झाडाच्या मुळाशी टाकायची कोणत्याही आणि दुसरी काडी वापरायची. तर रोज प्यायच्या पाण्यासाठी एक आणि आंघोळीसाठी एक अशा दोन काड्या रोजच्या तुम्हाला पाहिजेत, किंवा त्या चार दिवस काढून वाळवा, वापरा, परत चार दिवसांना नवीन आणा, किंवा रोज ज्यांना मिळत असेल त्यांनी रोजच्या रोज वापरा. तर बेचाळीस दिवस लगातार कधीही सुरुवात करू शकता. शनिवार त्यासाठी उत्तम असतो, रविवार शनिवार दोन्ही दिवसात तुम्ही सुरुवात करू शकता. तर कडुलिंबाची एक काडी प्यायच्या पाण्यामध्ये घालायची आणि कडुलिंबाची एक काडी आंघोळीच्या पाण्यामध्ये घालायची आणि त्यांना आंघोळ करायची. आता तुम्ही म्हणाल बेचाळीस दिवसामध्ये पिरियड येतील तेव्हा काय करायचं, तेव्हा सुद्धा आंघोळ त्याच पाण्यानं करायची. बेचाळीस दिवसात आपल्या घरात काही सुतक आलं तरच त्याला हे द्यायचं, नाही तर आहे असं ओळ ओळीनं चालू ठेवायचं. त्याचप्रमाणे कडुलिंबाची काडी नाही मिळाली तर कडुलिंबाची पावडरची मडभर टाकायची पाण्यामध्ये प्यायच्या सुद्धा आणि ह्याच्यासुद्धा. भले तुम्ही ते पाणी गाळून पिलं, तुम्हाला नाही पिऊ वाटलं, कडू थोडंसं होणार आहे, पण त्याशिवाय काही पर्याय नाही आहेत या गोष्टींना, तर तसं केलं तरी तुम्ही चालेल. पाण्यात आपल्या कडुलिंबाची थोडीशी चिमटभर पावडर टाकून त्यांना आंघोळ केली तरीही चालेल. त्यामुळे बेचाळीस दिवस बेचाळीस दिवस कडुलिंबाची पावडर आंघोळीच्या पाण्यात किंवा आणि प्यायला, किंवा कडुलिंबाची काडी आंघोळीच्या पाण्यात किंवा प्यायच्या पाण्यात टाकून जर बेचाळीस दिवसाचा हा एक उपक्रम तुम्ही जर व्यवस्थित राबवला तर राहू तुमच्यावर खुश झाल्याशिवाय राहणार नाही. त्याचप्रमाणे चार शनिवार चार शनिवार तुम्ही जर जवस त्याच्यामध्ये एक चमचाभर दूध हे घालून जर वाहत्या पाण्यात सोडलं तर राहूचा सगळ्यात चांगली रेमेडी काय असेल अनुभवी तर हीच आहे की तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये जवस आणि एक चमचा दूध घालून त्याला प्रवाहित करायचं आहे. या प्रकारे जर तुम्ही केलं तर तुम्हाला खूप सारा त्या गोष्टीचा फायदा होईल आणि राहू तुमचा खुश होईल. त्याचप्रमाणे राहूची वाईट एनर्जी आपल्या घरामध्ये येऊ नये म्हणून आपण काय करू शकतो, तर जो कलावा आपण हातामध्ये बांधतो तो कलावाला सात गाठी मारायच्या विष्णूचं नाव घेऊन सात गाठी मारायच्या आणि तो दोरा शनिवारच्या दिवशी तो कलावा काय एवढा एवढा तुकडा होईल सात गाठीचा, तो आपल्या घराच्या बाहेर लावून ठेवायचा. त्यामुळं या दोघांमुळं राहूच्या ऊर्जा घरामध्ये कमी येतात, आल्या तरी त्या पॉझिटिव्ह वेमध्ये येतात, त्यामुळे वाईट काही होत नाही. तर ह्याचा कलियुगाचा राजाच आहे शनी आणि सॉरी कलियुगाचा राजाच आहे राहू आणि त्याच्यासाठी हे शनिवारपासून करायचे उपाय जरूर करा. त्यामुळं तुम्हाला राहू दोषापासून जे काही अचानक त्रास संभवत आहेत बऱ्याच राशींना आहे, तर त्यामुळं तुम्हाला ह्याचा फायदा होईल. तर कडुलिंबाच्या काडीचा उपाय करा आणि राहूपासून आपली सुटका मिळवून घ्या. तर चला आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे जरूर सांगा. तर खूप सॉरी की आज मला बोलताना पण त्रास होत आहे थोडासा. तर आजच्या दिव आज मी हा व्हिडिओ करत नाही, उद्या रविवार आहे, माझी तब्येत ठीक असेल तर मी उद्या हा व्हिडिओ करेल एस एच ज्योतिष कट्टाचा, आज नाही करणार. तर वाट पाहून नाराज होऊ नका कोणी, उद्या तुमच्यासाठी मी व्हिडिओ जरूर करेल. तर चला आज जे जे काही कालच्या ऑफर कालचे राहिलेले आहेत परवाचे मेसेज, परवा पण मी नव्हते, काल पण नव्हते, नव्हते म्हणण्यापेक्षा आजारीच होते. तर साड्या सगळ्यात महत्त्वाच्या आहेत मैत्रिणींनो. साड्या ज्यांनी ज्यांनी घेतल्या आहेत त्यांनी मला नंबर द्या, तो वरती घ्या तुमचे नंबर, तिथं एक नाव आहे, नाव सापडत नाही, असे फार प्रॉब्लेम येत आहेत. नाहीतर मी त्या सगळ्या साड्या ज्याच्यावर स्टिकर लावलेली आहेत ती नावं घेऊन मी लाईव्हला त्या साड्या काढेल. तुम्ही लाईव्हमध्ये जरी हजर होऊन तिथं घ्या, नाहीतर त्या साड्या दुसऱ्यांना जातील हे लक्षात ठेवा. तर ऑफर साड्यांना आणि क्रिस्टलच्या ज्या साड्या आहेत त्याचं जास्त वाईट वाटतंय की मी आता क्रिस्टलवर तर काय साडी ठेवणार नाही आहे, आणि ज्यांनी घे ज्या ग दुसऱ्यांना घ्यायची होती त्यांना न घेता तुम्ही इथं साडी अडवून ठेवली आहे, याचा फार वाईट वाटतंय. आणि देऊन टाकावं तर एक एक बायका इतक्या भांडकुदळ्या असतात की काही बोलायची सोय नाही आहे, त्याच्यामुळं मी ठेवलेल्या आहेत साड्यात. कुणाच्या भांडकुदळेपणाला मी भीते असं काही नाही, पण तो क्रिस्टल आहे, मला त्यातनं पॉझिटिव्ह ऊर्जा तुम्हाला द्यायची असतात, त्यामुळे मी त्या गोष्टीसाठी चिडचिड करत नाही की तुमच्यापर्यंत ते व्यवस्थित पोचावं. खूप नम्रपणे आणि सारखं सारखं मी बजावून सुद्धा जर आठ दहा साड्या शिल्लक आहेत तर मी मला शेवटी त्याचा लाईव्ह करावे लागेल, कारण माझा पण शेवटी भांडवलाचा प्रश्न आहे की मी एवढ्या कमी कमी किमतीमध्ये साड्या विकत असते तर माझं भांडवल पटापट रिकामं व्हावं एवढीच माझी इच्छा असते, बाकी त्यामागं कुठला कमवायचा उद्देश नसतो. तर प्लीज ज्या राहिल्या आहेत त्या सगळ्यांनी आपल्या साड्यांचे नंबर द्या, आपली नावं द्या आणि आपापल्या साड्या कुरिअरसाठी मला पाठवू द्या, पत्ते द्या तुमचे. चला आजचा व्हिडिओ इथेच बास करूया, परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.